आपला सुकटीचा ठेसा तयार झालेला आहे. आता वरना तुम्हाला पाहिजे तेवढी कोथिंबीर तेवढी टाका. आज आई सुकटीचा ठेसा बनवणार आहे. ती कसा कसा बनवणार ना ती तुम्हाला सगळं सांगणार आहे. सुकटीचा ठेसा म्हणजे आपण जावळी म्हणतो ना, जावळी हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर ना मच्छी ताटाबरोबर Jawla मिळतो नाही, त्याला सुकटीचा ठेसा म्हणते ती. आणि त्या हॉटेलपेक्षा पण <coughs> एकदम चवीचा आणि एकदम भारी ठेसा आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला आता दाखवतो कसा कसा करायचा. आई काय काय करायचं आहे ठेसा करायला? sukat कुठं आहे?
sukat इथं वर आहे.
इथं वर आहे, इथं टांगलेलं आहे सुकटीचा हे sukat. ही सगळं वाळल्याला जे असतंय की नाही, म्हणजे खारा मासा, बोंबील, sukat हे सगळं असं आम्ही टांगून ठेवलेलं असतंय. का तर मुंग्या लागते त्या बाद होतं, मग त्याच्यापेक्षा इथं टांगून ठेवलेलं बरं असतंय. पाहिजे तेव्हा काढून घ्यायचं. आता यातली sukat तेवढी काढून घेतो मी आणि त्याच्यानंतर मग ठेसा कसा करायचा ते आता तुम्हाला दाखवतो. आईचं म्हणजे काय मायलेकरांची recipe कशी आहे दाखवतो मी. काय नुसतं शूटिंगच घेणार आहे. थांबा काढतो आता ही. एकदम भारी पद्धतीने इथं असं अडकून ठेवलं, एकदम सोप्या सोप्या पद्धतीने जाते. कुठलं अरे सगळं कुठलं मधलं कुठलं मधलं आहे ना,
ते मधलं मधलं बारकं आहे ते
सगळं काढायला लागणार आहे. हात दुखायला लागले, जरा वर हात घेतला गेले की दुखायला चालू झालं. सगळंच काढलं. हे आहे ना,
हां राहू दे, परत अडकव.
आहे असं नाही असं थांब. आईचा हात दुखायला लागले काय त्यामुळे लगेच परत अडकव म्हणायला लागले. चला, ठेसा नुसता घेऊन डायरेक्ट करायचा नाही, त्याला आता चाळणीनं चाळायला पण लागते. हीच घ्यायची ना काही चाळण, ही चाळण घ्यायची ना,
मोठी
बघ अशी आहे हीच ना. ओके, आता चाळण घेतल्या. आता त्या चाळणीतनं ठेसा चाळायचा सगळ्यात पहिल्यांदा, त्यातली खर वगैरे सगळे ती काढून घ्यायची. ती दिसते तुम्हाला. घरात असलं की काय करमत नाही व्हिडिओ शूटिंग काढण्याशिवाय काय, कारण आता ते नादच झालाय सारखा व्हिडिओ काय काय पण घरात असलं की त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि मस्तपैकी अपलोड करून तुम्हाला सगळ्यांना दाखवायचा. आता त्यातच ती काल एक म्हणजे रोज एक नवीन नवीन recipe असते त्या, त्यातली आता ही एक आहे, ही तुम्हाला आवडेलच, नक्कीच आवडेल, तुम्हाला दाखवतो आता. ही ह्याला म्हणायचं sukat, ह्याला काय Jawla पण म्हणतो, Jawla पांढरा असतो काय, ही बारकं बारकं एवढं असं किडा असते ते, समुद्री किड एकदम असं वाळवून ठेवलेलं असते नाही.
Jawla पांढरा असतो. ही sukat.
ही sukat ही सगळी आपण हरणे बीचवर आणलेली तीच आहे ना.
होय,
हरणे बीचला कोकणात गेलतो नाही त्यावेळेस ही आणलेली sukat आहे, एकदम भारी, एकदम स्वस्तात भेटली. आणि किती रुपयाला भेटलेली काही?
100 रुपयाला 10 प्लेटा.
100 रुपयाला 10 प्लेट, म्हणजे एक प्लेट 100 ग्रॅमची असेल की
होय,
नाही? नाही स्वस्त लय महाग झालं मग, आपलं लय स्वस्त झालं, एवढं स्वस्त नाही ते.
हे 10 रुपयाला एक प्लेट होती.
10 रुपयाला एक प्लेट होती, पण त्यात किती असेल ते.
10 प्लेट आणले त्या.
हां आता ह्यातनं काय पडायचं ग? असं असं
ती काय खाली गाळ पडतोय की सगळा.
पडतंय का? हा हे बघा,
अरे अरे सांडलं सगळं.
लगा लगा सांडलं. बरं चालतो सांडलेला का? मी असं असते माझं काम. मी मध्ये काय हात घातला
केस बिस जाते आता हे सगळी.
सगळी घाण काढायला लागते. मी कुठल्या कामात हात घातला की काहीतरी काढलेला असते कायम.
फुटका हात आहे तुझा.
<laughs> हात पटकाय राहू दे की चाळून दाखवू की आता लवकर पटापट.
काय चाळून दाखव, सगळं सांडून ठेवलंस.
असू दे. recipe तुम्ही व्यवस्थित बघा, ही खरंच लय भारी लागते. हे बघा, ही खाली अशी घाण पडते काय का ही असली खर बीर असते ना, ही समुद्रातल्या समुद्र किनाऱ्यावरून आणल्या, त्यामुळे बारीक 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 खर मातीची म्हणा, समुद्राच्या वाळूची हे असत्या. हे असं खसा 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 करून सगळ्यांना चाळून घ्यायचं आणि मग परत ना आपल्या सुकटीचा ठेसा करायला घ्यायचं. आता ही काय करायला लागल्या?
ते नीट करते की जरा खडं बिडं काय आहेत का बघा.
बरं बरं कर कर.
आता भाजायचं.
भाजायला पण लगेच चालू केलं बघा. गॅस बारीक गॅसवर ठेवलंय. किती वेळ लागतो हे करायला सगळं?
लगेच भाजतंय, 15 मिनिटात ठेसा तयार होतोय.
लगेच भाजतोय. होय, कढई तापले की लोखंडाच तवा आहे हो. लोखंडाची कढई, कढई आहे कढई.
लोखंडाची
ओके, गॅस फुल केला, फुल केला हे करपायचं की नाही तर? ओके चालतोय मला काय राव. <clears throat> ह्यात काय काय टाकायचं असते?
काय नाही, मिरचीचा खरडा तयार करायचा.
हां
लसूण जिरं हे घालून मिरची भाजून खरडा तयार करायचा ठेसा, आणि हे sukat भाजून त्याच्यात तेलात मिसळायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची.
हां तर मिरचीचा खरडा म्हणजे आमच्या विट्याच्या भाषेत ठेसा, ठेचा म्हणतात किंवा आमच्या इकडे तर ठेसा म्हणतात. बघा ह्यो ठेसा, ठेसा करून ठेवला घरगुती. ह्यो तर ठेसा एवढा भारी लागतोय, त्या आईनं केलेल्या प्रत्येक गोष्ट इतकी भारी असते ना, एकदम चवीचं. मला तर तोंडाला पाणी सुटतं. आता बघा तुम्हालाच बघून कसं वाटलं असेल ह्यो ठेसा. आता तुम्हाला ठेसा बघितला की असं तेवढाच आपला आता खाऊन दाखवतो तुम्हाला. एवढं टेस्टी असं पदार्थ असते ते, एकदम भारी झाला आहे, चवीचा एकदम वेगळाच फ्लेवर असतोय. बाकीचं लय प्रकारचा असं ठेसा असते ते, त्याला अशी चव बिव नसते. आपण घरगुती जे आपण बनवतो ना ते इतकं भारी लागतं. आणि प्रत्येकाच्या घरातली पद्धत थोडी 19-20च्या फरकानं सेमच असते, फक्त जरासं बदल असतोय त्यातला. हे प्रकार ही लय भारी आहे.
वास येतो का भाजलेला?
होय, वास यायला लागला आता, आता धूर व्हायला लागला आणि वास यायचा राहतोय, चांगला भाजायला लागला आता सुकट. ह्यो ठेसा त्यात घालायचा आणि त्यानंतर काय घालायचं?
ते अजून हे काढायचं,
भाजल्यानंतर सुकट अशी एका गुपचूप कोपऱ्यामध्ये काढून ठेवायला लागत्या.
काढून धुयाची.
धुवायची पाण्यानं?
हो, आता धुयाची सुकट.
होय, लगा लगा भारी खतरनाक काम आहे की. बरं काढ काढ. म्हणजे सुकट भाजायच्या, भाजल्यानंतर सुकट पाण्यानं चांगली धुवायची आणि मग त्याची सुकटीचा ठेसा करायचा आहे. तर ही नवीन पद्धत आहे.
ह्याची चव बदलणार की का परत?
नाही बदलत.
होय. पाणी टाकले आता. इथं कळशी असते सगळं किचन मध्ये, सगळं आईच्या हाताला येईल असं सगळं किचन आहे बघा. ही सगळं इथनं सगळंच्या सगळं असं हाताला येईल ह्या पद्धतीनं सगळं पप्पांनी किचन करून ठेवलंय. त्यामुळे आईला एकदा बसलं इथं, इकडं सगळं डबं बिबं लावलेलं इथे असं सगळं मस्त पैकी सगळं. त्यामुळे एकदा इथं बसलं की हात घेतला का लगेच तिथं तेल आहे. <laughs> सगळं हाताला येईल असं सगळी सोय करून ठेवल्या. आता हे तेल तेल चालेल. आता ही धुकी
देते की ठेसा टाकून.
आता त्याला ठेसा टाकायचा, हातानच टाक की नाही जमत एवढा.
अजून लई टाकायचा आहे ठेसा, म्हणजे ठेसाच करायचा आहे नुसता.
होय होय, सुकटीचा ठेसाच करायचा म्हणून हिनं मिरचीचा ठेसा सगळा ह्यात टाकला. आता काय खरं नाही. पण ते दिसताना तेवढं मोठं दिसतंय, पण ह्याची काय ते जेव्हा होणार आहे ना तेव्हा तुम्हाला कळेल की बाबा एवढ्या सुकटीसाठी एवढा ठेसा बरोबर आहे, प्रमाणात आहे बरोबर. आता इथून ह्याचा आता ह्याचं मीठ बीट सगळं कमी होईल की धुतल्यावर
मीठ काय वरण घालायचं की.
मोरण घालायचं. बर, हे बघा असं sukat भाजल्यानंतर ना धुवून घ्यायची आणि त्यातलं पाणी पिळून काढायचं आणि नंतर ना ह्या ठेशामध्ये टाकायचं.
हे 8 दिवस खाल्लं ठेवलं तरी सुद्धा इटत नाही, काय नाही, बिन पाण्यात असतंय.
हां, फ्रीजमध्ये ठेवलं चालतंय का?
नाही फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी 8 दिवस राहतं, आणि फ्रीजमध्ये ठेवलं तरी एक 15 दिवस तरी राहतच.
हां होय. बघा म्हणजे एवढा ठेसा एकदम असा लॉंग लास्टिंग ठेसा आहे, म्हणजे संपुस्तवर असं नाही.
कुठं प्रवासाला घेऊन गेलं तरी सुद्धा चालतंय.
होय, प्रवासाला घेऊन जाऊ दे नाही तर कुठं पण जाऊ दे, पण एवढा भारी लागतोय ना, मला तर लय आवडतो एवढा ठेसा. मी कायम म्हणतोय काही कशी करतो सगळ्याला दाखवाय recipe, आणि आज बरोबर योग आलाय तुम्हाला बरोबर दाखवायचा योग. आज आम्ही ठेसा करतच बसलो सकाळपासून, काय ना काय तर उद्योग करायला लागलोय आम्ही.
नुसतं ठेच्यात मिरगीत परतायचं हे असं.
होय, ह्याच्यात बाकीचं दुसरं काय टाकायचं नाही का?
काय ना, आता मीठ टाकायचं जरा आणि कोथिंबीर टाकायची फक्त, बाकीचं काय नाही.
होय.
ठेसाच आहे नुसता, हे कालवण नाही.
हां
आणि सुकटीचा चिवडा पण असतोय, ती वेगळ्या प्रकारनं करायला लागतो चिवडा पण, सुकटीचा चिवडा
हां, सुकटीचा चिवडा. बर, तो मग ती येतोय का तुला करायला?
येतोय की.
बर, आता ह्याची एकदा recipe सगळ्यांनी बघू दे, त्याच्यानंतर मग आपण सुकटीचा चिवडा पण करूया. sukat भाजल्यानंतर धुवून घेतली तर पाणी बघा कसलं काळं एकदम चॉकलेटी झालं चहागत. तेव्हा इथं चहाचं खरकाट एक पाणी आहे, ह्याच्यापेक्षा बेकार इथं ही झालेलं आहे. जाऊ दे. बरं, पुढची recipe. सुकटीमध्ये परत आपल्या चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे, कारण आता sukat ऑलरेडी खराट असतात, पण आता धुवून घेतल्यामुळं काय त्याचा खराटपणा गेलेला आहे, त्यामुळं आता मीठ टाकून व्यवस्थित टेस्टी बनवायचं. तर ही बघा अशी एवढी घाण निघली आहे यातनं, त्याच्यासाठी ही धुवायचं आहे आणि धुतलं की मग झालं, मग एकदम व्यवस्थित. त्या कलरमध्ये पण जरा चेंज होतोय, पण एकदम टेस्ट लागणार आहे जी भारी. आणि आईच्या हातची टेस्ट म्हणजे तर काय विषयच नाही.
काय?
कोथिंबीर टाकायची आता.
होय, कोथिंबीर चिरून ठेवलेले आहे. आता शेवट झालं. हे जे एकदम सिम्पल recipe. टाक टाक. आईचं सगळं लक्ष शूटिंग कडे आहे. <laughs> आपला सुकटीचा ठेसा तयार झालेला आहे. आता वरना तुम्हाला पाहिजे तेवढी कोथिंबीर तेवढी टाका. आणि असा मस्तपैकी ठेसा एकदम टेस्टीमध्ये झालाय, एकदम घरगुती. आता बाहेर असा हॉटेलमध्ये गेल्यानंतर ना आपल्याला असा प्रकार खायला मिळतो, पण चव नसते त्याला, म्हणजे वेगळीच चव असते किंवा चव नसते, पण एकदम पानसट असते.
मीठ नसते.
मीठ नसते, बरोबर, मीठ नसते. ती काय करत असणार आहे, धुतल्यानंतर ना परत त्यात मीठच टाकत नसणार आहे ती. झालं का? एवढंच आहे का?
आता हे दुसऱ्या शूटिंगला कोथिंबीर टाकायचं.
थांब, थांब. घ्यायचं घ्यायचं, दुसरं पण शूटिंग घ्यायचं आहे काय ठेसा?
झाला.
होय का? अरे वा, मला बघ चवीला पण दिलं खायला. हा हा हा, पोळतंय पोळतंय. थांबा एक मिनिटात तुम्हाला खाऊन दाखवतो. आईनं सांगितलंय ना खाऊन बघायचं टेस्टला, तर खाऊन बघायचं का पोळू नाही तर काय पण दे. एकदम भारी झालाय घरगुती. असा ठेसा तुम्ही करून खाल्लाय का? खात असाल तर कमेंट करून सांगा. आणि दुसरं काय तर करून खात असला या सुकटीचं तर तुम्ही ती पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूबला किंवा फेसबुकला फॉलो सबस्क्राईब करून ठेवा. असंच नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचं ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.